नमस्कार, पोलीस स्टार न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पुणे येथील कोथरूड बावधन क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत जागतिक तंबाखू विरोधी निषेध दिन जनजागृती मोहीम संपन्न. या मोहिमेमध्ये प्रभाग क्रमांक 10, 11, 12मध्ये सार्वजनिक ठिकाणी तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थ विक्री करणाऱ्या पानटपरी तसेच इतर दुकानदाराच्या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांना पुष्पगुच्छ देऊन गांधीगिरीप्रमाणे त्यांना समज देण्यात आली. याचाच पाहूया आपण हा ग्राउंड रिपोर्ट.
अशा प्रकारे संपूर्ण कोथरूड भागामध्ये जागतिक तंबाखू विरोधी निषेध दिनाच्या निमित्तानं जनजागृती मोहीम आयोजित करण्यात आली आहे. ज्या ज्या ठिकाणी पानटपऱ्या, त्या त्या ठिकाणी गेली 2 दिवसापासून आम्ही जनजागृतीची मोहीम घनकचरा व्यवस्थापन पुणे महानगरपालिकेच्या वतीने राबवत आहोत. तर सर्व नागरिकांना विनंती, पान, गुटखा, तंबाखू खाऊन सार्वजनिक ठिकाणी थुंकू नका, आपलं आरोग्य धोक्यात आणू नका, आपला परिसर घाण करू नका. सार्वजनिक ठिकाणी थुंकलात तर 1000 रुपये दंडात्मक कारवाई होईल, याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यायची आहे. 31 मे आणि 1 जून हे 2 दिवस झाले, आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये जागतिक तंबाखू विरोधी निषेध दिनाच्या निमित्ताने ही जनजागृती मोहीम आम्ही सातत्याने राबवत आहोत. गेली 17 वर्षापासून या भागामध्ये सदरची मोहीम राबवत आहोत. तर सर्व नागरिकांना विनंती की आपल्या पुणे शहर घाण करू नका, पान, गुटखा, तंबाखू खाऊ नका, आपला परिसर घाण करू नका, आपलं आरोग्य धोक्यात आणू नका, ही नम्र विनंती आहे.
या जनजागृती मोहिमेअंतर्गत सार्वजनिक ठिकाणी थुंकी करणाऱ्या नागरिकांना दंड म्हणून 5000 रुपये वसूल करण्यात आले. सदर मोहीम यशस्वी करण्यासाठी महापालिका सहाय्यक आयुक्त केदार वझे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच वरिष्ठ आरोग्य निरीक्षक राम सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आरोग्य निरीक्षक करण कुंभार, सचिन लोहकरे, लक्ष्मीकांत कुलकर्णी यांच्या निरीक्षणाखाली मुकादम वैजनाथ गायकवाड तसेच इतर कर्मचाऱ्यांनी काम पाहिले. या आणि अशा विविध बातम्या पाहण्यासाठी पोलीस स्टार न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.